हॅलो एवरीवन मायसेल्फ सेल्फ डॉक्टर मयुरी आवाडवा अँड आय एम द फाउंडर ऑफ एल्ना दॅट इज एलिमेंट्स ऑफ नेचर दिस ब्रँड इज बेस्ड ऑन को कॉस्मो आयुर्वेदा कॉन्सेप्ट्स आणि बोलायचं झालं तर का एल्नाने के टी पी बरोबर स्पॉन्सर केलंय तर मागच्या वेळेला ज्यावेळेला मी सीझन वनबद्दल खूप ऐकलं होतं आधी पण येऊ शकली नाही पण त्या दरम्यान पहिली गोष्ट तर त्यांची जी नवीन कॉन्सेप्ट त्यांनी नाश कोपरगावसारख्या ग्रामीण भागात आणली ती कॉ कॉन्सेप्ट ऐकूनच खूप उत्सुकता होती सेकंड थिंग ज्या लोकांनी अटेंड केलं त्यांचे फीड फीडबॅक्स रिव्ह्यूज इतके एक्सिलंंट होते त्यामुळे तेव्हाच ठरवलं होतं की नेक्स्ट टाईम ज्या वेळेला माझं स्किन केअर ब्रँड मी इंट्रोड्यूस करेल नक्कीच या मिस्ट्री इव्हेंटसोबत मी कोलॅब करेलच आणि तेच रिझन होतं की मी के टी पी एलबरोबर कोलॅब केलं मला सांगायला खूप अभिमान आणि आनंद वाटतो की के टी पी एल ही एक ग्रामीण भागातली त्यांनी का जी संकल्पना काढली आहे ती खरंच ग्रामीण भागातल्या खेला, खेळा खेळाडूंसाठी प्लेयर्ससाठी एक नवीन ऊर्जा निर्माण करेल अशीच गोष्ट त्यांनी कोपरगावात इंट्रोड्यूस केली आहे आणि जे त्यांनी थ्री सिक्स्टी डिग्री टर्फ इंट्रोड्यूस करता येते सो वी आर रियली एक्सायटेड टू सी द इव्हेंट अँड लास्ट बट नॉट द लिस्ट आय वूड लाईक टू चेअर अप अँड गिव्ह ऑल द बेस्ट टू ऑल द टीम्स फ्रॉम एलना अँड लास्ट बट नॉट द लिस्ट आय ऑल्सो वॉन्ट टू से की सगळ्या प्लेयर्ससाठी आणि ऑडियन्स जे कोणी येणार आहेत बघण्यासाठी शेल युअर शेल युअर स्किन तिल यू विन। एलना। मिस्ट्री इव्हेंट चे आम्ही फार फार आभार मानतो आणि मिस्टर इव्हेंटनी आम्हाला आमची युनिटी थी वॉरियर्स आहे त्याला पार्टिसिपेट करण्याचा एक संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आज या ठिकाणी ऑप्शन मध्ये ज्या पद्धतीने आम्ही प्लॅनिंग करून या ठिकाणी आलो होतो त्या पद्धतीने आतापर्यंत तरी आमचं प्लॅनिंग या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि राहिलेलं जे अजून जो ऑप्शन चालू आहे त्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीने जाऊ आणि नक्कीच या कोपराव साठी इव्हेंट त्यांनी म्हणजे एक वेगळ्या असं कोपराव साठी एक वातावरण तयार केलेलं आहे जे आय पी एलचं फील्ड आपण पुढे बघतोय त्या पद्धतीने आज हे कोपराव मध्ये त्यांनी या ठिकाणी तयार केलेले मी युनिटी वॉरियर्सच्या वतीने मिस्ट्री इव्हेंट चे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो नमस्कार मी डॉक्टर मयूर तिरमखे आणि आज आम्ही या सुंदर अशा वास्तूमध्ये आलेलो आहोत पाम पॅराडाईज हे नव्याने सुरू झालेलं हॉटेल आपल्याला सर्वांना परिचित आहे आणि आज इथे केटीपीएल म्हणजे मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित केटीपीएल अर्थात कोपरगाव टर्फ प्रीमियर लीग याचं दुसरं पर्व सुरू होत आहे आणि त्याचा पहिला कार्यक्रम अर्थातच जे क्रिकेट प्लेयर्स आहेत टर्फ क्रिकेट प्लेयर्स आहेत कोपरगाव तालुक्यातले त्यांचं ऑप्शन आहे यंदाच्या सीझनमध्ये मध्ये दहा टीम्स म्हणजे दहा संघांनी सहभाग नोंदवला आहे आणि त्यामध्ये आमची सुद्धा एक टीम आहे सुपर स्पार्टन्स या नावाने आणि त्यासाठीच आज जे काही क्रिकेट प्लेयर्स आहेत टर्फ क्रिकेट प्लेयर्स आहेत कोपरगाव तालुक्यातले त्या प्लेयर्सच्या ऑप्शनसाठी आम्ही सर्व टीम ओनर्स आणि अर्थात मिस्ट्री इव्हेंटचे जे कोणी पार्टनर्स आहेत ते सगळे आम्ही इथे जमलेलो आहोत खूप मजा येते खूप धमाल येते आणि पहिलं सीझन जसं सुपरहिट राहिलं होतं कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगचं तसंच त्यापेक्षा त्या दुप्पट उत्साहाने आणि दुप्पट ताकदीने मिस्ट्री इव्हेंट्स हा इव्हेंट ऑर्गनाईज करतोय तर तर मी कोपरगाव वासियांना आवाहन करू इच्छितो की नव्याने सुरू झालेल्या दाद द्यावी त्यांनी भरभरून प्रतिसाद द्यावा नमस्ते मी डॉक्टर दीपाली आचार्य डिवाइन डायन डायनामाइट या टीम ची मी को ओनर आहे माझ्यासोबत योगेश मोहरे डॉक्टर अभिजित आचार्य आणि संजय आर्य हे ओनर्स आहेत केटीपीएल हे मिस्ट्री इव्हेंट्सनी आयोजित केलेले आहे याचा हा सीझन टू आहे आणि त्याच्या ऑप्शनसाठी आज आपण इथे जमलेलो आहोत आम्ही ज्याप्रमाणे रणरीती आखली होती त्याप्रमाणे अपेक्षित प्लेयर्स आम्हाला मिळालेले आहेत पहिला सीझन सगळ्यांनीच पाहिलेला आहे अतिशय एक्सायटेड आणि अतिशय गाजावाजात पहिला सीझन पार पडलाय आणि आता हा दुसरा सीझन आहे जो की नव्या टर्फ वर होणार आहे नव्या उत्साहात होणार आहे त्याकरताही आम्ही खूप एक्सायटेड आहोत आमची टीम पूर्ण प्रयत्न करून उतरतीये खूप छान आमच्या टीमची तयारी चाललेली आहे मी सर्वस्त कोपरगावकरांना आवाहन की इतका सुंदर हा आयोजित केलेला जो काही आहे त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा आणि मिस्ट्री इव्हेंट्स चे जेणेकरून नवनवीन खेळाडू कोपरगाव तालुक्यातून तयार होतील आणि मला सांगायला आणखी गोष्टीचा सा आनंद यासाठी होतोय की सर्कुलर टर्फ जे आहे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहेत आणि या अगोदर दोन कार्यान्वयित असलेले सर्कुलर टर्फ आहेत महाराष्ट्रामध्ये आणि कोपरगावमध्ये हे तिसरं सर्क्युलर टर्फ आपलं तयार होत आहे आणि त्याच ठिकाणी या सीझनचं के टी पी एल ही स्पर्धा घड घडणार आहे तर त्यासाठी सुद्धा मी कोपरगावकरांना कोपरगाव वासियांना आणि तमाम जे क्रिकेटप्रेमी आहेत किंवा स्पोर्ट्स प्रेमी आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी या उत्सवाचा या क्रीडा उत्सवाचा या टर्फ क्रिकेटचा आणि पर्यायानं आपल्या सर्व एकत्रित येणाऱ्या खेळाडूंचं मनोबल वाढवा आणि त्यांना भरभरून आशीर्वाद द्या साथ द्या जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणात आणखीनही आपल्याला क्रीडा स्पर्धा किंवा कि क्रीडा उत्सव असे कोपरगाव मध्ये बघायला मिळतील नमस्कार माझं नाव आयुष ठोळे आणि आमच्या टीमचं नाव आहे हाऊस ऑफ स्टॉक्स इथे आहे मागच्या वर्षी पण आम्ही ही टीम घेतली होती त्या वर्षी आम्ही दोनच ओनर होतो यावर्षी आम्ही पाच ओनर आहोत त्यामध्ये मी प्रणित कातकडे त्यानंतर जय बोरा नंतर प्रवीण काळे आणि सार्थक ठोळे म्हणून आम्ही पास होणार आहोत मागच्या वर्षीचा जो एक्सपिरियन्स होता त्यापेक्षाही दुप्पट आणि खूप मोठ्या लेव्हलला हा इव्हेंट त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे तरी या मागच्या वर्षी जो एक स्क्वेअर किंवा रेक्टँग्युलर ग्राउंडमध्ये मॅचेस होते यावर्षी ते थ्री सिक्स्टी डिग्री सर्कल टर्फमध्ये मॅचेस होणार आहे प्लेयर्स वाढले आहेत टीम्स वाढले आहेत आणि त्या हिशोबाने जल्लोष पण वाढला आहे आम्ही खूप एक्सायटेड आहोत की यावर्षी आम्ही मागच्या वर्षी जे आमच्याकडनं चुका झाल्या किंवा आम्ही जे टायटल जिंकू नाही शकलो ते आम्ही शक्यतो किंवा पूर्ण प्रयत्न करणार की या वर्षी आम्ही टायटल जिंकणार आणि आमच्याकडेच जाणार मी डॉक्टर आयोजित कोपरगाव टर्फ प्रीमियर लीगच्या ऑप्शन सोहळ्यासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो हो, आहोत पाम पॅराडाईज या नवीन सुरू झालेल्या रेस्टॉरंटच्या सुंदर अशा ए सी हॉल मध्ये हा इव्हेंट होतोय खूप कौतुक करा असं वाटतं मिस्ट्री इव्हेंट च की इतक्या चांगल्या स्केलवरती हा इव्हेंट ऑर्गनाईज केला जातोय आणि त्याचा भाग आम्ही ॲज प्लेयर्स अँड ॲज ओनर्स घेऊ शकतोय याचा सुद्धा आम्हाला खूप आनंद आहे आणि एवढीच माझी विनंती राहील सगळ्या कोपरगाव वासियांना की त्यांनी सगळ्या प्लेयर्सला आशीर्वाद द्यावे त्यांचं मनोबल वाढवावं आणि मिस्ट्री इव्हेंटद्वारे आयोजित केटीपीएल सीझन टू याचा ऑप्शन या ठिकाणी होत आहे सीझन वन हा खूप सक्सेसफुल इव्हेंट होता सर्वजणांनी आम्ही पार्टिसिपेट केलेला आमची टीम रेनबो इंडियन्स आम्ही देखील होतो खूप सक्सेसफुल आणि सुंदर इव्हेंट या मिस्ट्री इव्हेंट्स या ग्रुपनी पार पाडलेला आणि त्याच पद्धतीने अजून एक्साइटमेंट मी आम्ही सीझन टू मध्ये उतरत आहोत आणि सगळ्यांना खूप खूप मी विनंती करतो की तुम्ही या आणि या टुर्नामेंटचा आनंद घ्या कोपरगाव केटीपीएल प्रीमियर लीग हे जे कोपरगावमध्ये होत आहे सीझन टू आहे आपल्या कोपरगावातील खेळाडूंना आय पी एलचा जो फील येतोय तो, तो सगळ्याला मिळतोय ह्याच्यामध्ये आमची टीम युनिटी वॉरियर्स आज ऑप्शन्समध्ये मध्ये फाईट करत आहे आणि चांगल्या प्रकारे प्लेयर्सला आम्ही ऑप्शन करत आहोत आणि त्या संबंधित सम, आपल्या मिस्ट्री इव्हेंट्स यांनी जे अरेंज केले त्यांचे आम्ही फार आभारी आहोत की त्यांनी आम्हाला या टीममध्ये सलग दुसऱ्यांदा आमच्या प्लेयर्सला एंट्री खेळण्यासाठी मिळाली आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद चे ओनर भंडारी आम्ही यावर्षी नवीन घेतलेली आहे व फर्स्ट टाइम ला बसलो आहे मिस्ट्री इव्हेंट हे जे ऑर्गनायझर आहे त्यांनी चांगल्या प्रकारे इव्हेंट ऑर्गनाइज केला आहे व प्रोफेशनल वे मध्ये ते हँडल करत आहे त्यांचं हे काम कौतुक कौतुक करण्यासारखं आहे हा अनुभव नक्कीच चांगला आहे व जिंकू किंवा हरू पण आम्ही प्रचंड या इव्हेंटची मजा घेऊ धन्यवाद हॅलो मी डॉक्टर अभिजित आचार्य डिवाइन डायनामाइट्स या टीम चा को ओनर माझ्यासोबत माझे को ओनर डॉक्टर दीपाली आचार्य योगेश मोरे आणि संजय आर्य आम्ही या टीमचे ओनर आहोत मागच्या वर्षी आमची टीम के टी पी एलची रनर अप टीम होती अगदी थोडक्यात आम्ही फायनल हरलो मात्र यावर्षी पुन्हा एकदा नवीन स्ट्रॅटेजी आखून आम्ही सज्ज आहोत आम्हाला हवे असलेले सगळे प्लेयर्स आम्हाला खूप छान पद्धतीने मिळालेले आहेत आणि मी विशेष आभार पी एलचे ऑर्गनायझर्स मिस्ट्री इव्हेंट्स ज्यांनी खूप छान नियोजन हो आहे मला खात्री आहे की जे काही योजना आम्ही केली होती ती सगळी टीम आम्हाला मिळाली आहे आणि आमची टीम निश्चित खूप छान परफॉर्म करेल थँक्यू सो मच माझं नाव प्रेमदीपक विस्पूर मी विस्पुदेश स्टेलियन्स ओनर आहे आणि आमचा या क्लीग मध्ये पहिलंच वर्ष आहे आणि मिस्टर ने जो या प्रकारे जो हा इव्हेंट ठरवला ही टुर्नामेंट घडून आली हे त्याचं दुसरं वर्ष आहे आणि आजचा जो ऑप्शन सेरेमनी जी होती एकदम त्यांचं मॅनेजमेंट वगैरे सगळं एकदम व्यवस्थित होय आणि एकदम चांगल्या प्रकारे ऑप्शन ठेवलं गेलंय आणि मी बाकीच्या पण बेस्ट लक विश करतो आणि मला माहिती आहे मला असं वाटतं की आमची टीम चांगलीच पुढे जाईल आणि थँक्यू नमस्कार मी पृथ्वी शिंदे आणि माझं सहकारी आदित्य गुजराती आम्ही ईगल इलाइट्स या टीमचे ओनर आहे आमची टीम यावर्षी पहिल्यांदाच या केटीपीएल पी एल या, या भव्य अशा क्रिकेट टुर्नामेंट मध्ये आलेली आहे मागच्या वर्षी जसं ला कोपरगावकरांनी असा एकदम असा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला ते बघून आमचा पण उत्साह वाढला आणि आम्ही पण असं डिसाईड केलं की आम्हाला आपल्याला पण यावर्षी टीम घ्यायची आणि एक स्ट्रॉंग टीम बिल्ड करायची जसं तुम्ही बघू शकता आज ऑप्शन चालू आहे ऑप्शन मध्ये आम्ही आमची टीम बिल्ड करतोय आणि यावर्षी आम्ही ह्याच निश्चयाने उतरलो की आम्हाला जिंकायचंच आहे धन्यवाद